सर, ते महिला गट बोंबा मारताय, तुम्ही ते लाडकी बहीण योजनेचा विरोध केला होता म्हणून.
कायची लाडकी फाडकी बहीण लावलं बे?
नमस्कार. महायुती सरकारची माझी लाडकी बहीण योजनेची बरीच चर्चा झाली. महाराष्ट्रातील महिलांच्या खात्यांवर 1500 रुपयांप्रमाणे 7500 रुपये जमा देखील झालेत. मात्र ही योजना अनेक कारणांमुळे गाजली देखील. काँग्रेसच्या काही नेत्यांनी या योजनेला कोर्टात चॅलेंज देखील केलं होतं. मात्र आता एक जाहिरात सध्या व्हायरल होतीये, ज्यात एक स्वीय सहाय्यक आपल्या नेत्याकडे येतो आणि म्हणतो की तुम्ही लाडक्या बहीण योजनेचा विरोध केला होता म्हणून तिथे महिला गट बोंबा मारतायत. त्यानंतर तो नेता म्हणतो, काय योजना योजना लावलंय, या योजना गेल्या चुलीत, त्यांना सांग 19 तारखेला हजार हजार देतो म्हणून. सध्या या जाहिरातीचा व्हिडिओ चर्चेत आलाय.
सर, ते महिला गट बोंबा मारताय, तुम्ही ते लाडकी बहीण योजनेचा विरोध केला होता म्हणून.
कायची लाडकी फाडकी बहीण लावलं बे? हा, हे यांच्या योजना बिजना जाऊ दे बे चुलीत. सांग त्यांना 19 तारखेच्या रात्री हजार हजार पाठवतो म्हणून.
ज्यांनी केला बहिणींचा अपमान त्यांना हाणू आता पायतान.